आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मराठा समाजाला इतर मागास प्रवर्ग आरक्षण मिळावे यासाठी मुंबई येथे 29 ऑगस्ट रोजी होणाऱ्या महामोर्चासाठी हजारो गाड्यांचा ताफा मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंतरवाली ते मुंबई आळे फाटा मार्गे जात असताना जुन्नर सावरगाव फाटा, नारायणगाव आळे फाटा येथे जरांगे आणि त्यांचे तसेच त्यांच्या समवेत मुंबईकडे मोर्चासाठी निघालेल्या आरक्षण समर्थकांचं स्वागत करण्यात आलं. 27 तारखेला जुन्नर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये अनेक आरक्षण समर्थकांची आणि मराठा बांधवांचा मुक्काम आणि जेवण व्यवस्था करण्यात आली. 28 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून नारायणगाव, कळंब, एकलहरे, मंचर आणि अनेक रोडवरील थांब्याजवळ स्थानिक मराठा आणि इतर बांधवातील समाजाने त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत केले. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, मराठा खडा तो सबसे बडा, मनोज जरांगे पाटलांचा विजय असो, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा स्वरूपाच्या घोषणा या आंदोलनकर्त्यांकडून देण्यात येत होत्या. अनेक युवक, युवती, तरुण हे हातात मोबाईल घेऊन आपल्या मोबाईलवर शूटिंग काढून रील बनवत होते आणि सर्व गाड्यांमध्ये जाणाऱ्या आंदोलकांना अभिवादन करत होते, धन्यवाद देत होते आणि प्रेरणा देताना दिसून आले. ठिकठिकाणी आंदोलकांना केळी, दूध, पाणी तसेच जेवणाची व्यवस्था ही सामूहिकरित्या तर काही ठिकाणी खासगी पैशातून केली होती. शिवसेना पक्षाचे रमेश येवले यांच्यातर्फे भोरवाडी फाटा येथे नंदी चौकामध्ये मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांमधील आंदोलक समर्थकांना मोफत जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. मनोज जरांगे पाटलांचं 7 वाजता मंचर शहरामध्ये आगमन झालं. त्यावेळी अनेक नागरिकांनी एकच जल्लोष केला आणि त्यांना आरक्षण समर्थनार्थ शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, अयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.